दहीवडे. यात मी हिरवी मिरची, अद्रक, मीठ चवीनुसार घेतलेलं आहे. असं फेटल्यानंतर तेल गरम करत ठेवलेलं आहे. तेल गरम झालंय ना, तेल आपलं गरम झालेलं आहे, बरोबर. आता ह्या टोपामध्ये मी पाणी घेतलेलं आहे, हात बुडवायचा आहे अलगद आणि ह्या पिठात हात घालून असं गोल करून हे सोडायचं आहे. गॅस स्लो करायचा आहे. आपल्याला जसे पाहिजे त्या आकाराचे आपण करू शकतो. आता आपले हे वडे तळून झालेले आहेत. मी एका बाजूला गरम पाणी करून घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये हे तळलेले वडे आपल्याला दोन दोन तीन तीन करून गरम पाण्यात टाकायचे आहे. गरम पाण्यात टाकल्यामुळे ते चांगले फुगून येतात. मग पाणी गरम करायचं आणि मग त्या ह्याच्यात सोडायचं. ते हलवायचे आणि झाकण लावून ठेवायचं. पंधरा वीस मिनिटानंतर ते काढायचं. मग दह्यामध्ये टाकून आपण नंतर गार्निश करू. थोडा वेळ थांबा.
फुगलेले आहेत,
हम्म.
ते आपण एक एक काढूया. हे दही घेतलेलं आहे, याच्यामध्ये मी माझ्या आवडीनुसार गोड अशी साखर टाकलेली आहे. तुम्हाला जेवढी पाहिजे तेवढी तुम्ही टाकू शकता. आता ह्या वड्यांना हातात घ्यायचं आहे आणि अलगद असं दाबून याचं पाणी काढायचं आहे आणि हे दह्यामध्ये सोडायचं.
ओके.
हे दहीवडे सोडलेले आहे. यानंतर आपण याला गार्निश करायचं आहे.
हे काय टाकलंय?
ही लाल मिरची पावडर टाकलेली आहे सजावटीसाठी.
अच्छा.
हे धणे पावडर टाकलेले आहे. हा थोडा चाट मसाला आवडीनुसार.
आणि दह्यामध्ये काय ॲड केलंय तुम्ही?
दह्यामध्ये फक्त साखर ॲड केलेली आहे.
ओके.
हे तयार आहेत आपले दहीवडे.
दही.
बघा आणि करून बघा, आणि आवडीने करून खा. ही आपली दहीवड्याची रेसिपी तयार झालेली आहे.
हम्म.
आवडली तर नक्कीच करून बघा, मित्रपरिवारांना शेअर करा आणि आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू दुसऱ्या रेसिपी बरोबर. Bye bye.